आज मी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी एका लाडूची रेसिपी दाखवणार आहे. हे लाडू ग्लुटेन फ्री आहेत आणि हे लाडू खाल्ल्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेची पातळीसुद्धा नियंत्रणात राहील. म्हणजेच हे लाडू डायबेटिक लोकसुद्धा खाऊ शकता. इतके पौष्टिक आज मी तुम्हाला लाडू दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया सर्व गुणसंपन्न असे पौष्टिक लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पौष्टिक असे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटीने अर्धी वाटी भरून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप आपल्याला छान असं विरघळवून घ्यायचं आहे. साजूक तूप छान असं विरघळलं की ह्यामध्ये त्याच वाटीने मी 2 वाटी भरून ज्वारीचं पीठ घालणार आहे. हो, आज आपण ज्वारीच्या पिठाचे लाडू बनवणार आहोत. ज्वारीची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्वारी ही ग्लुटेन फ्री असते. जे लोक गव्हाचे पदार्थ खात नाहीत त्यांच्यासाठी ज्वारी हे एक वरदानच आहे. इथे नेहमी आपण जे ज्वारीची भाकरी करण्यासाठी पीठ वापरतो त्याचाच वापर इथे केला आहे. आता हे पीठ आपल्याला छान असं साजूक तुपामध्ये खरपूस होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजण्यासाठी साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात. ज्वारी ही गुणधर्माने थंड सुद्धा असते. आता ऑक्टोबर महिना सुरू होईल आणि ऑक्टोबरच्या हीटमध्ये आपल्याला काहीतरी थंड खाण्याची इच्छा होते आणि शरीराला सुद्धा थंडाव्याची गरज भासते. त्यामुळे हे लाडू तुम्ही या उष्णतेमध्ये सुद्धा खाऊ शकता, म्हणजे शरीराला थंडावा मिळेलच. सोबतच ज्वारीमध्ये भरपूर फायबर असतं, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे ज्वारीच्या धान्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम असतं आणि मॅग्नेशियम हे शरीरातील कॅल्शियम शोषायला मदत करते, त्यामुळे हाडेसुद्धा मजबूत राहतात. ज्वारी ही रक्तातील साखरेचं प्रमाणसुद्धा नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, त्यामुळे डायबेटीस ज्यांना आहे अशी लोकंसुद्धा ज्वारीचं सेवन मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतात. ज्वारीमध्ये भरपूर फायबर असल्यामुळे पचनसुद्धा सुधारतं. त्याचप्रमाणे ज्वारीमध्ये लोह असल्यामुळे लाल रक्तपेशी वाढण्यास सुद्धा मदत होते. असे एक ना अनेक ज्वारीचे खूप फायदे आहेत. त्यामुळे फक्त नेहमी जर तुम्ही ज्वारीची भाकरी खात असाल तर एकदा अशा पद्धतीने लाडूसुद्धा बनवून बघा. इथे मंद आचेवर सतत मी पीठ असं परतवून घेतलं आहे आणि आता पिठाचा रंग बघा कसा छान असा खरपूस आला आहे. सुंदर सोनेरी तपकिरी रंग झाला आणि छान असा सुगंध पिठामधून बाहेर यायला लागतो की समजायचं आपलं ज्वारीचं पीठ भाजून झालं आहे. आता हे भाजलेलं पीठ एका मी ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आता हे लाडू आणखीन पौष्टिक करण्यासाठी ह्यामध्ये मी 1 वाटी भरून कढईमध्ये मखाणा घालणार आहे आणि मंद आचेवर मखाणा आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मखाणा जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा थोडासा तो चिवट असतो, त्यासाठी आपल्याला तो छान असं मिक्सरमध्ये वाटण्यासाठी कुरकुरीत करण्याची गरज असते. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे टाईप 2 मधुमेहामध्ये त्याचा भरपूर असा फायदा होतो. त्याचप्रमाणे फायबर भरपूर असतात, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. त्याचप्रमाणे कॅल्शियम देखील भरपूर असतं, त्यामुळे हाडे देखील मजबूत होतात. ह्यातला एक मखाणा मी तुम्हाला असा उचलून दाखवते. सुरुवातीला बघा असं दाबल्यावर तो तुटत नाही, असा चिवट असतो, त्यामुळे तो आपल्याला भाजण्याची गरज असते. त्यामुळे मंद आचेवर छान असे आपल्याला 3-4 मिनिटं हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी 2-3 मिनिटं मंद आचेवर मखाणे भाजून घेतल्यावर हा बघा ह्यातला एक मखाणा मी तुम्हाला असं तोडून दाखवते. हा सहज असा तुटला गेला पाहिजे, याचा छान असा चुरा झाला पाहिजे. असा झाला म्हणजे मखाणे आपले छान भाजले गेले आहेत असं समजायचं. आता हे मखाणे सुद्धा काढून मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये थोडेसे मी 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 1-2 चमचे अक्रोडचे तुकडे घेतले आहेत. ते सुद्धा आता मंद आचेवर थोडासा ओलावा त्यातला निघून जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुक्या मेव्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि त्यामुळे पचन संस्था चांगली राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे अक्रोडला ब्रेन फूड सुद्धा म्हटलं जातं. अक्रोडचा आकार मेंदूसारखा असतो, त्यामुळेच अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अक्रोड खाण्याचा सल्ला दिला जातो. फक्त 2 मिनिटं मंद आचेवर हा सुकामेवा मी भाजून घेतला आहे. आता ह्यावर बघा थोडेसे तपकिरी असे डाग यायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला हे ड्रायफ्रूट्स काढून थंड करून घ्यायचे आहे. आता इथे मी 2-2 चमचे भरून भोपळ्याच्या बिया, मगज बिया आणि सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत. आता ह्यासुद्धा आपल्याला कढईमध्ये मंद आचेवर 2 मिनिटं छान अशा फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भोपळ्याच्या बियांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे पचन संस्था सुधारली जाते आणि रक्तातील साखरेची पातळीसुद्धा कमी होते. त्याचप्रमाणे झिंक भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे मेंदूची क्षमता किंवा स्मरणशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. इथे सुरुवातीला बघा ह्या बिया अशा चपट्या असतात आणि जसजशा आपण भाजत जाऊ तशा त्या अशा छान अशा टम्म फुगल्या जातात. मगज बिया किंवा टरबूजाच्या बियांमध्ये पोटॅशियम भरपूर असतं, त्यामुळे ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते. हृदयासंबंधी आजार देखील कमी होतात. त्याचप्रमाणे केसांचा पोत देखील सुधारला जातो. आता एखाद मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता बिया कशा तडतडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे बिया फुलायला सुरुवात झाली आहे. सूर्यफुलांच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो. 2 मिनिटातच बिया इथे बघा छान अशा तडतडून फुलायला सुरुवात झाली आहे. आता इथे बिया अशा छान फुलून झाल्या की लगेचच गॅस बंद करून या बियासुद्धा आपल्याला बाजूला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहे. आता याच कढईमध्ये मी 2 चमचे भरून सफेद तीळ घालून घेणार आहे. अगदी मंद आचेवर काही सेकंदच आपल्याला तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तिळाचे फायदे तर सर्वांनाच माहिती असतील. हाडेदुखी, सांधेदुखीपासून तिळामुळे आपल्याला आराम मिळतो. त्याचप्रमाणे सफेद तिळामध्ये लोह आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे झोप चांगली येण्यास सुद्धा मदत होते. आता तीळ असे छान तडतडायला लागले की आपण यामध्ये 1 चमचा भरून खसखस घालणार आहोत. खसखसमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडे आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. बहुतेक वेळा तुम्ही बघितलं असेल, बाळंतिणीला खसखसीचं सेवन करण्यास सांगितलं जातं. त्यामुळे शरीराची झीज तर भरून निघतेच आणि हाडे आणि सांधेदुखी, पाठदुखी यांपासून सुद्धा आराम मिळतो. त्याचप्रमाणे खसखसीच्या सेवनाने पोट खूप वेळ भरलेलं राहतं आणि त्यामुळे वजन नियंत्रण करण्यास मदत होते. आता काही सेकंद खसखस सुद्धा भाजून झाल्यावर ही सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायची आहे. आता सर्वात शेवटी त्याच कढईमध्ये मी 2 चमचे भरून किसलेलं सुकं खोबरं घालणार आहे. कढई फार गरम असेल तर गॅस बंद करून भाजलं तरी चालेल, कारण सुकं खोबरं भाजायला फार वेळ लागत नाही. छान असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं रोज थोडं थोडं चावून खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. त्याचप्रमाणे सुक्या खोबऱ्याच्या सेवनामुळे जे संसर्गजन्य आजार असतात त्यापासून आपल्या शरीराचं संरक्षण होतं. सुकं खोबरंसुद्धा हलक्या सोनेरी रंगावर काही सेकंद इथे मी भाजून घेतलं आहे. छान कुरकुरीत असं झालं की हे सुद्धा आपल्याला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. भाजलेले सर्व जिन्नस इथे मी एका बाउलमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. आता एक मिक्सरचं मी भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे भाजलेले सर्व जिन्नस आपल्याला घालायचे आहेत आणि छान अशी मिक्सरला याची बारीक पूड करून घ्यायची आहे. मिक्सरला मी इथे बारीक अशी पूड करून घेतली आहे. आता ह्यामध्येच आपण जे मगाशी भाजून ठेवलेलं ज्वारीचं पीठ आहे ते सुद्धा एकत्र करायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला छान असे सर्व एकत्रित करायचं आहे. असं एकत्रित केल्यामुळे छान एकसंध आपले लाडूचं मिश्रण तयार व्हायला मदत होते. आता आपण आज साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहोत, त्यामुळे ज्या वाटीने आपण सर्व पिठं मोजून घेतलेली त्याच वाटीचा वापर करून 1 वाटी चिरलेला गूळ यामध्ये मी घालणार आहे. अर्थात तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मी हे लाडू बनवते ते फार गोड नसणार आहेत, अगदी हलकेसे गोड असणार आहेत, त्यामुळे जास्त मी गोडाचं प्रमाण सांगितलं नाहीये. आता या मिक्सरमध्येच आपल्याला स्वादानुसार अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची आहे आणि आज मी गुळाचा वापर केलेला त्यामुळे अगदी छोटा तुकडा जायफळचा यामध्ये मी घालणार आहे. आता हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा मिक्सरला आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. मिक्सरमधून फिरवून घेतलेलं मिश्रण एका ताटामध्ये आता मी काढून घेणार आहे.
आता हे पीठ आपल्याला हातानेच असं एकजीव करून घ्यायचं आहे. काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या अशा मोडून घ्यायचं आहे आणि हाताने असं बांधून बघायचं की ह्याचे लाडू वळता येतील का. तर हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत आहे मला, त्यामुळे आणखीन यामध्ये तुपाची गरज लागेल. त्यामुळेच फक्त 2 चमचे तूप मी कडल्यामध्ये गरम करून वितळवून घेतलं आहे आणि हे वितळवलेलं तूप आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. लगेच फार घालायचं नाही, नाहीतर लाडूचं मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यामुळे आधी 1 चमचा घालून बघायचं आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं मिश्रण. इथे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव झालं आहे. आता बांधून बघायचं ह्याचे लाडू वळतात, त्यामुळे आता मी लगेचच ह्याचे लाडू करून घेणार आहे. त्यामुळे फार जास्त तूप आपल्याला घालायचं नाही, अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला तूप घालायचं आहे. लाडू करण्यासाठी सुद्धा फार कष्ट घ्यावे लागत नाही. इथे आज मी मध्यम आकाराचे लाडू करणार आहे, त्यामुळे एकाच हाताने असे सुरुवातीला लाडू वळून घ्यायचे आणि दुसरा हात फक्त लाडू हे आपल्याला गोलाकार करून घेण्यासाठी वापरायचा आहे. इथे बघा लगेचच काही सेकंदात मस्त असा गोल गरगरीत आपल्या ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक असा लाडू तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी ही आजची ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक लाडू करण्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. बोलता बोलता इथे मी तिसरा लाडूसुद्धा लगेचच तयार करून घेतला आहे. शेवटचा लाडूसुद्धा बघा किती सहज वळला जातोय, कुठेही मिश्रण इथे कोरडं झालं नाहीये. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मध्यम आकाराचे इथे माझे बरोबर 15 लाडू तयार झाले आहेत. तुम्ही छोट्या आकाराचे लाडू बनवले तर 20-25 अगदी आरामात तयार होतात. फार मोठ्या आकाराचे लाडू बनवायचे नाहीत, कारण आपल्याला वजन कमी करायचं आहे आणि शुगर लेवलसुद्धा कमी करायचं आहे. हा लाडू मी तुम्हाला आतून सुद्धा कसा आहे ते तोडून दाखवते. पहा किती मस्त हे लाडू तयार झाले आहेत. हे लाडू तुम्ही एकदा बनवून ठेवलेत की हवाबंद डब्यामध्ये बाहेरच ओट्यावर हे महिनाभर अगदी आरामात राहतात, कारण आपण सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित भाजून घेतले आहेत, त्यामुळे लाडू अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही सुद्धा हे लाडू करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि पौष्टिक रेसिपीसह. धन्यवाद.